नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यात पुन्हा कंत्राटी पदभरती राबविण्यात येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील 6830 पदांना शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. 6830 पदे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती भरण्यात येणार आहे. यामध्ये गट क ते गट ड प्रवर्गातील सर्व पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. राजकीय पक्ष, विद्यार्थी संघटना आणि जनमताच्या रिट्यामुळे राज्य सरकारने कंत्राटी नोकर भरती रद्द करण्याचा निर्णय ऑक्टोबर 2023मध्ये घेतला असून तरी शासकीय विभागातील कंत्राटी पदभरती मात्र थांबलेली नाही. शासकीय वैद्यकीय, आयुर्वेदिक, होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयातील गट क व गट ड या संवर्गातील एकूण 6830 पदे मंजूर पदे जी आहेत ते बाह्य स्रोताद्वारे भरण्यास शासनाकडून या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. 12 जुलै रोजी विधानसभेमध्ये या ठिकाणी या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे. पहा, 12 जुलै वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने शासन निर्णयास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयाद्वारे गट क ते गट ड स्वरूपाची एकूण 6830 पदे बाह्य स्रोताद्वारे भरावायचे आहे. या संदर्भात त्यांच्याकडून मान्यता देखील मिळालेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये गट क प्रवर्गातील 1730 तर गट ड प्रवर्गातील 5100 पदे कंत्राटी पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. तसेच गट क मध्ये लघुलेखक, वाहनचालक, शस्त्रक्रिया सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघु टंकलेखक अशा कुशल व तांत्रिक पदांचाही यामध्ये समावेश असणार आहे. शस्त्रक्रिया गृहातील महत्त्वाची पदे कंत्राटी पद्धतीने कशी भरली जाऊ शकतात असा देखील या ठिकाणी सवाल उपस्थित होत आहे. बाह्य स्रोताद्वारे कर्मचारी भरतीचा निर्णय हा मंत्रिमंडळाचा आहे. सरकारने विभागांना राज्यस्तरावर भरती करण्यास बंधन घातलेले नव्हते. वैद्यकीय सेवा विस्कळीत होऊ नये तसेच रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी हा निर्णय आहे. निविदा प्रक्रियेत पात्र सर्वच कंपन्या या ठिकाणी भाग घेऊ शकतात अशी माहिती या ठिकाणी सचिव वैद्यकीय शिक्षण दिनेश वाघमारे यांच्यामार्फत सांगण्यात आलेली आहे. ओके, सो या ठिकाणी निविदा प्रक्रिया देखील सुरू आहे. त्याच 9 कंपन्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे कंत्राटी भरतीसाठी 9 कंपन्यांची नियुक्ती केली होती. मात्र पुन्हा एकदा विभागनिहाय कंत्राटी भरती निविदा प्रक्रिया राबवून त्याच 9 कंपन्यांची निवड करण्याचा घाट घातल्याची देखील या ठिकाणी चर्चा होत आहे. भाजपच्या एका आमदारांचा कंपनीला कंत्राटी पदभरती करिता काम दिले जाणार असल्याची माहिती देखील आहे. विशेष म्हणजे वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाचे सचिव दिनेश वाघमारे यांनी या कंपन्या शासनाच्या काळ्या यादीत टाकले नसून त्या निविदा प्रक्रियेत भाग घेऊ शकतात असं या ठिकाणी त्यांच्यामार्फत देखील सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आरोग्य खात्यातील या ठिकाणी 6830 पदे शासन हे बाह्य स्रोताद्वारे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती भरले जात आहे. ठीक आहे.
यामध्ये जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं की वाहनचालक, शस्त्रक्रिया सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघु टंकलेखक, कुशल आणि अकुशल ही पदे जी आहेत या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत. ओके, सो DMERचे जर आपण पाहिलं तर वर्ग गट क प्रवर्गातील 1730 जागा आणि गट ड प्रवर्गातील 5100 पदे हे देखील या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल वरती भरण्यात येणार आहेत. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेली होती, जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण आरोग्य खात्यातील पदभरती रिलेटेड आपण नवनवीन ज्या काही अपडेट येत असतात त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.